रविवारी संध्याकाळी कुसूर पिंपळवाडी नजीक विजापूर कुडाळ बस रस्त्यानजीकच्या ओहळात पडल्यानं अपघात झाला. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी कुसूर उंबर्डे या दरम्यान गेल्या महिनाभरात हा तिसरा अपघात असून रस्त्याच्या साईड पट्टीमुळे अपघात झाल्याचं समजतं. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते. विजापूर कुडाळ एस टी बस रविवारी सायंकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमाराला कुसूर पिंपळवाडी पळसुले नर्सरीनजीक आली असताना समोरून मोटरसायकलस्वार एस टीवर धडकणार या भीतीनं एस टी चालकानं सावध भूमिका घेत एस टी नजीकच्या रस्त्याच्या कडेला साईड पट्टीवर उभी केली. मात्र या साईड पट्टी आणि ओहळातील अंतर खूपच कमी असल्यामुळे काही सेकंद एस टी बस उभी असल्यानं जमीन खचली जाऊन क्लीनरच्या बाजूनं ओहळात कलंडली आणि हा अपघात घडला. यात अनेक प्रवाशांचे मोबाईल आणि बॅगा अडकून पडल्या आहेत. तसंच कंडक्टरची तिकीट काढण्याची मशीन सुद्धा अद्यापही मिळू शकलेली नाही. कुसूर येथून एक किलोमीटरच्या अंतरावर हा अपघात झाला. एका महिन्यातला हा तिसरा अपघात असून यावर्षीच्या उन्हाळ्यातच या रस्त्याच्या साईड पट्टीचं काम करण्यात आलं होतं. मात्र साईडची माती बाजूला केल्यामुळे आणि झाडी वाढल्यामुळे चालकाला अंदाज आला नाही आणि रस्त्याच्या बाहेर गाडी घातल्यामुळे जमीन खचली गेली. काही दिवसांपूर्वी एक ट्रक आणि खाजगी कार अशीच कलंडली होती. त्यामुळे वारंवार होणाऱ्या अपघातामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या कामाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
काय झाला सांगाल? ह्या काल एस टीचा अपघात झाला, तुम्ही चालक होता, कशा पद्धतीने झाला, काय वस्तुती, मोटरसायकलवाला कसा अडवाला, काय सांगाल तुम्ही?
मोटरसायकलवाला असा सरळ स्ट्रेट अंगावर आला. अंगावर आल्यानंतर त्याला हॉर्न दिलं, तो साईडला गेला नाही. म्हणजे तो असा सरळ आला की त्याचं लक्ष म्हणजे असं विचारात होता. विचारात असल्यामुळे मी गाडी पूर्ण स्पीड कमी केल्यानंतर असं साईडला उभी केली. उभी केली आणि ते तो कट मारून निघून गेला मला. तिथं माती असल्यामुळे माती अशी खचत गेली आणि गाडी हळू अशी साईडला होऊन पलटी झाली गाडी. पलटी झाल्यानंतर मग लगेच प्रवाशांनी आरडाओरडा केला. आम्ही गाडी बंद केली, पटकन लगे काच फोडला आणि प्रवासी बाहेर काढले. सामान त्यांचं बाहेर काढून दिलं. नंतर मग बाहेर आल्यानंतर सर्व प्रवाशांना तिथं दवाखान्यामध्ये नेलं. कोणाला लागलं मुकामार, तसं बाकी कोणाला काही इजा विजा काही झाली नाही, तसं कोणाचा काही हात नाही पाय नाही काही मोडलेलं नाही तसं. बाकी कंडक्टर ड्रायव्हर सर्व सुखरूप आहे.
ती गाडी रनिंगला होती की उभी केली होती, कसं काय केलं?
गाडी उभी केलीला उभी केली होती, कारण तो आलाच तसा माझ्या स्टेटला, नाही तर तो धडकणारच होता मला.
उभी केली. अच्छा. आणि उभी राहिल्यानंतर मग कल्टी झाली.
उभी राहिल्यानंतर पलटी झाली गाडी. इथं माती होती ना, ते माती खचली, आता गाडी इथं उभी केली होती.
अच्छा. आत किती प्रवासी होते आणि त्या प्रवाशांना कसं बाहेर काढला तुम्ही?
प्रवाशांना गाडीमध्ये तेहतीस प्रवासी होते जवळपास. आणि त्या प्रवासी काच फोडावा लागला आम्हाला, कारण बाहेर निघायला मार्ग नव्हता दुसरा कुठला. तर काच फोडून आम्ही क वाहकाने आणि मी काच फोडून काच समोर फेकून दिला. फेकल्यानंतर सर्व प्रवासी एकाला बाहेर काढलं प्रवाशांना पहिले, नंतर त्यांचं सामान बाहेर काढून दिलं. नंतर त्यांना दवाखान्यामध्ये इथं कोणाला काही मुकामार लागला असेल तर त्यांना दवाखान्यामध्ये शिफ्ट केलं.
बाकी सर्व व्यवस्थित आहे.
आता कालपासून तुम्ही इथे जात ही गाडी का?
काल काल आम्ही कालपासून इथंच वैभववाडीला गेलो. काल इकडून गेल्यानंतर दवाखान्यात गेलो, तर कंडक्टरच्या हाताला काच लागला थोडा पडताना आणि मला थोडा पायाला असं मुकामार लागला, तर त्याच्यामुळे आम्ही वैभववाडीलाच होतो. तिथं झोपलो रात्री एस टीच्या रेस्टरूमला, पोलीस स्टेशनमध्ये होतो. मी त्यांनी कंप्लेंट दिली. आता ते पोलीसवाले येणार आणि ते माझं हे करणार. आता यांचं बयान घेतलं त्यांनी, कशामुळे कसं झालं काय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.